नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 25 फेब्रुवारी 2025 जेवढे पण महत्त्वाचे हायलाइट्स असतील, जे रोज सकाळी 7 वाजता आपण बघत असतो, त्यांच्यावरती एक नजर टाकूयात. तुमच्या अभ्यासाच्या दिवसाची सुरुवात जी आहे ना, ते आपल्या ह्या करंट अफेअर्सच्या हायलाइट्सने होत असते. जे रोज बघत असेल त्यांच्यासाठी त्यांचं अभिनंदन. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करा. काल तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं तुम्ही आणि याचं उत्तर बऱ्याच जणांनी आन्सर करेक्ट दिलं आहे. अचंता शरद कमल यांचा संबंध हा कोणत्या खेळाशी आहे? अचंता शरद कमल हे खेळतात टेबल टेनिस, पर्याय क्रमांक 2, टेबल टेनिस खेळतात, लक्षात ठेवा. अचंता शरद कमल जे ध्वजवाहक देखील होते ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये. आणि आपलं स्पेशल जो GKचा कोर्स आहे तो स्पेशल GKचा कोर्स पण तुम्ही घेऊ शकता. हे आपलं ॲप आहे, अनुभवस्टडीचं ॲप आहे, इन्स्टॉल करा. 210 रुपयामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला ही स्पेशल GKची बॅच 6 महिन्यापर्यंत तुम्ही नक्कीच वापरू शकता. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, चेक करा. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. 8 मार्च ते 15 मार्च 2025 दरम्यान Special Olympic World Winter Games 2025चे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आले आहे? तर हा देश आहे इटली. नुकत्याच आलेल्या फ्युचर ब्रँड इंडेक्सच्या ग्लोबल रँकिंगमध्ये प्रथम क्रमांकावर कोणती कंपनी आहे? तर ती कंपनी आहे सॅमसंग. 2 नंबरला येतं भारतीय कंपनी. नुकत्याच 21 ते 22 फेब्रुवारी 2025 दरम्यान 2 नंबरला रिलायन्स येतो बरं का, रिलायन्स हे 2 नंबरला आहे, रिलायन्स ही 2 नंबरला येतं. 21 ते 22 फेब्रुवारी 2025 दरम्यान 9व्या आशिया आर्थिक डायलॉगचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर ते आहे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये. नायजेरिया देशातील दहशतवादी संघटना आहे ज्याचं नाव आहे बोको हराम, याच्या विरुद्ध ऑपरेशन हस्कानाईट सुरू केले कोणत्या देशानं? तर ते चाड नावाचा देश आहे, चाड. कमेंट बॉक्समध्ये सांगा चाड या देशाचे राजधानीचं नाव काय आहे, राजधानी कोणती आहे? जो आफ्रिका खंडातील एक देश आहे छोटासा. नुकत्याच मलेशिया भारत यांच्या दरम्यान संरक्षण सहकार्य समितीच्या बैठकीचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर ते आहे मलेशियाची राजधानी क्वालालंपूर या ठिकाणी. महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून कोणत्या गावाला घोषित करण्यात आलेलं आहे? हे गाव आहे महाबळेश्वर तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यात पारपार नावाचं गाव. नुकत्याच FBI या अमेरिकेच्या तपास यंत्रणेच्या संचालकपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तींची नियुक्ती करण्यात आली? तर हे व्यक्ती काश पटेल, काश पटेल. नुकत्याच बाफ्टा पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार भेटले कोणत्या चित्रपटाला? तर तो आहे चित्रपट कॉन्क्लेव्ह नावाचं, कॉन्क्लेव्ह. नुकत्याच महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली? तर तो आहे 6वा राज्य वित्त आयोग असेल. कितवा? 6वा. असे आपले अत्यंत महत्त्वाचे प्रश्न होते. आपण शॉर्ट बट स्वीटमध्ये बघत असतो, खूप कमी वेळामध्ये तुम्हाला रिव्हिजन व्हावं आणि तुमच्या नजरेखालून एकदा प्रश्न जावेत म्हणून प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपल्या ॲपवरती आहेच. गीरचे आणि आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन आहे, याचं उत्तर मला कमी बॉक्स सांगायचं आहे. गीरचे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन तुमच्या समोर आहे तमिळनाडू, राजस्थान, गुजरात आणि पश्चिम बंगाल.
चला, प्रत्येक प्रश्नाचा असे डिटेलमध्ये आपण विश्लेषण बघत असतो, रिव्हिजन पण बघत असतो, PDF पण देत असतो. आपला 49 रुपयाचा हा कोर्स आहे बघा. हा जो कोर्स तुम्ही नक्कीच घेतला तर तुम्हाला फायदा होऊन जाईल पेपरच्या वेळेस. आणि हा आपला अनुभव स्टडीचा ॲप आहे, ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, चेक करा. PDF वगैरे अवेलेबल आहेत. GK GS plus चालू घडामोडी हे सर्व सर्व तयारी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच होऊन जातं. फक्त आणि फक्त 49 रुपयामध्ये हा कोर्स आहे. ओके, चला जाता आता एकदा आपल्या ह्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, केलं नसेल तर करून टाका. रोज सकाळी तुम्हाला व्हिडिओ भेटत राहील किंवा इव्हन कोणतेही जर आपण अपलोड केले व्हिडिओ तर तुम्हाला ते वेळेवरती भेटत राहतील. इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, फॉलो करा नक्कीच, तुम्हाला तिथं पण फायदा होऊन जाईल. लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात अशाच प्रकारचं कंटेंट, अशा प्रकारची माहिती घेऊन उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.